मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, चालू घडामोडी 24 ऑगस्ट 2024 येथे बघणार आहोत आपण. लक्षात घ्या, चालू घडामोडीमध्ये नेमके कोणते टॉपिक असतात आपल्याला परीक्षेला. चालू घडामोडी तुम्हाला जागतिक प्रश्न असतील, राजकीय असतील, आर्थिक असतील, सामाजिक असतील किंवा क्रीडा किंवा संरक्षण किंवा अंतरिक्ष, विज्ञान आणि तंत्रज्ञान, पुरस्कार व पुस्तके, समित्या व योजना आणि पर्यावरण. ठीक, या सगळे काय आहेत हे टॉपिक खाली दिलेले मी, हे आहेत चालू घडामोडीचे टॉपिक. ठीक आहे, याच्यामध्ये याच्यावरूनच तुम्हाला जे काही प्रश्न बनतात ते चालू घडामोडीवर ते सगळे या टॉपिकवर बनतात. ठीक आहे, तर हे जे टॉपिक आहेत ते तुम्हाला डेली बेसला तुम्ही करायलाच पाहिजे करंट अफेअरचे. ठीक आहे, याच्यावर प्रश्न हमखास परीक्षेला बनतात आणि यापासूनच करंट अफेअरचे टॉपिक तुम्हाला हे लक्षात ठेवूनच जेव्हा न्यूजपेपर वाचता किंवा कुठे न्यूज बघता तर या टॉपिक रिलेटेड आहे का हे महत्त्वाचं आहे, हे लक्षात असू द्या मित्रांनो. आणि लक्षात घ्या, जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर काय करायचं आहे, Veera Career Academy subscribe करायचं आहे, कारण की आपण इथे घेऊन येतो most IMP current affair questions. आज 24 ऑगस्टचे बघणार आहोत. चला तर वेळ न घालवता बघूया आजचा पहिला प्रश्न. जॉर्डन येथे सुरू असलेल्या 17 वर्षीय जागतिक कुस्ती स्पर्धेत साईनाथ पारधी, कोण मित्रांनो? साईनाथ पारधी. ठीक आहे, हा साईनाथ पारधी यांनी कोणते पदक जिंकले आहे? तर लक्षात घ्या, कोणतं पदक जिंकलं आहे? साईनाथ पारधी यांनी कांस्य पदक जिंकले. ठीक, कांस्य पदक जिंकले कोणी? साईनाथ पारधी यांनी. तर किती वजन गटामध्ये? तर इथे काय चालू आहे? जागतिक कुस्ती चालू आहे. ठीक आहे, जागतिक कुस्ती चालू आहे. तर याचा वजन गट होता कुस्तीचा 57 kg. ठीक आहे, 57 kg वजन गटामध्ये हा कांस्य पदक जिंकलाय. कोणाविरुद्ध जिंकला हा? तर कझाकिस्तानचा खेळाडू होता. हे कुठला? कझाकिस्तान. त्याचं नाव काय होतं? त्याचं नाव होतं येरासी मुसान. आता मी का बरं यांच्याबद्दल एवढं बोलतोय, कारण की लक्षात घ्या, हा जो खेळाडू आहे साईनाथ पारधी हा एक महाराष्ट्रीयन खेळाडू आहे, महाराष्ट्रातील खेळाडू आहे. आणि कोणत्या जिल्ह्याचा आहे हा साईनाथ पारधी? हा पालघर जिल्ह्याचा आहे. म्हणून मी एवढं एक्सप्लेनेशन यांचं दिलेलं आहे. ठीक आहे, कोणाचं? साईनाथ पारधी हे पालघर जिल्ह्याचे, म्हणजे आपल्या महाराष्ट्रातील. म्हणून याच्यावर सरळ सेवामध्ये ज्या काही परीक्षा येतात त्यामध्ये हा तुम्हाला प्रश्न नक्कीच बघायला मिळेल.
पहिला राष्ट्रीय अंतराळ दिन कधी साजरा करण्यात येत आहे? तर पहिला राष्ट्रीय अंतराळ दिन हा 23 ऑगस्ट रोजी साजरा करण्यात येतो. कधी? 23 ऑगस्ट रोजी. खालीलपैकी कोणाला विज्ञान रत्न, कोणता विज्ञान रत्न देशातील सर्वोच्च विज्ञान पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? तर कोणाला सन्मानित करण्यात आला आहे? तर ते सन्मानित करण्यात आलं आहे गोविंदराज पद्मनाभन यांना. गोविंदराजन पद्मनाभन यांना विज्ञानरत्न देशातील सर्वोच्च विज्ञान पुरस्काराने हे केले. ठीक आहे. कोणत्या मोहिमेवर काम करणाऱ्या शास्त्रज्ञ आणि अभियंत्याच्या पथकाला राष्ट्रपतीच्या हस्ते विज्ञान संघ पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? तर मित्रांनो, हा प्रश्न सुद्धा इम्पॉर्टंट आहे. तर चंद्रयान 3 जे झालं त्यांच्या तर विज्ञान संघ पुरस्काराने या पूर्ण ग्रुपला म्हणजे शास्त्रज्ञ आणि अभियंत्याला हा पुरस्कार दिलेला आहे. ठीक आहे, कोणता? विज्ञान संघ पुरस्कार. बोत्सवाना देशातील खाणीतून 2492 कॅरेटचा काढण्यात आलेला कॅरेटचा काढण्यात आला असून, अरे खाणीतून काय काढण्यात आला इथे थोडं मिसिंग आहे, हिरा काढण्यात आला. ठीक आहे, तो जगातील कितवा सर्वात मोठा नैसर्गिक हिरा आहे? हिरा मिसिंग आहे. तर हा मित्रांनो कुठला कोणत्या देशात सापडलाय? बोत्सवाना या देशामध्ये सापडला आहे आणि तो किती 2492 कॅरेटचा हिरा आहे. तर तो कितवा सर्वात जगातील नैसर्गिक हिरा आहे, सगळ्यात मोठा. तर हा 2 नंबरचा आहे. ठीक आहे, कुठला? 2 नंबरचा आहे. हे तेवढं लक्षात असू द्या. बोत्सवाना या देशातील आहे. बोत्सवाना हा जगातील सर्वात मोठा हिरा उत्पादक देश आहे. कितवा आहे मित्रांनो? तर हा देश दुसरा आहे. तर पहिला कोणता आहे कमेंट करून सांगायचं आहे. थोडं तुम्ही बी अभ्यास करा ना, शोधून काढा पहिला कोणता आहे हे तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे. CEAT international cricket of the year award 2024 कोणाला जाहीर करण्यात आला आहे? तर हा मिळाला आहे रोहित शर्मा यांना. CEAT international cricketer of the year award 2024. CEAT cricket rating award कार्यक्रमात कोणाला जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? तर जीवनगौरव पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तो मिळाला आहे राहुल द्रविड यांना.
Investment Information and Credit Rating Agency ICRA, ठीक आहे, काय नाव आहे? इक्रा ने 2024 ते 25 या आर्थिक वर्षात देशाच्या GDP वाढीच्या दराचा अंदाज किती टक्के वर्तवला आहे? किती टक्के वर्तवला आहे मित्रांनो? 6.8 अंदाजे वर्तवला आहे GDP वाढीचा. खालीलपैकी कोणाच्या हस्ते DRIPS Disaster Resilient Infrastructure of Power Sector portal launch करण्यात आले आहे? ठीक आहे, लॉंग फॉर्म सुद्धा दिलाय, जर तुम्हाला परीक्षेला आला तर येऊ शकतो. Disaster Resilient Infrastructure of Power Sector. आता या असे सुद्धा प्रश्न सरळ सेवेला येतात की याचा लॉंग फॉर्म सांगा म्हणून. ठीक आहे, तर कोणाच्या हस्ते झाले ते? मनोहरलाल खट्टर यांच्या हस्ते हे पोर्टल लॉन्च झाले. खेलो इंडिया अस्मिता योगासन लीग 2024 पूर्व क्षेत्र चे आयोजन कुठे करण्यात येणार आहे किंवा करण्यात येत आहे? तर हे पटना इथे योगासन league. CEAT International Cricketer of the Year Women's Award कोणाला मिळाला आहे? हा वुमेन्स आहे, मिळाला होता रोहित शर्मा यांना. ठीक आहे, मेन्स रोहित शर्मा यांना मिळाला आणि वुमेन्स कोणाला मिळाला आहे? तर तो स्मृती मानधना यांना मिळाला. या ट्रॅव्हल अवॉर्डमध्ये सर्वोत्कृष्ट विमानतळाचा पुरस्कार कोणत्या विमानतळाला मिळाला आहे? तर हा अवॉर्ड मिळाला आहे राजीव गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ हैदराबाद. हे कोणतं? राजीव गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ हैदराबाद. एकूण पर्यावरण उत्पादन GEP index तयार करणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर ते ठरले आहे मित्रांनो उत्तराखंड. ठीक आहे, कोणतं? उत्तराखंड हे पहिले राज्य ठरलेलं आहे जे एकूण पर्यावरण उत्पादन इंडेक्स तयार करत आहे. मध्य प्रदेश सरकारचा 2023चा लता मंगेशकर पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर हा झाला आहे मित्रांनो KS चित्रा, मध्य प्रदेश सरकारचा. ठीक आहे, KS चित्रा यांना जाहीर झालेला आहे. Global Finance Central Bank Report Card 2024 मध्ये कोणाला A+ rating देण्यात आली आहे? A+ rating तर ती मिळाली आहे शशिकांत दास यांना. ठीक आहे, A+ rating कोणतं? Global Finance Central Banker Report Card. 19व्या CII Bharat Africa व्यापार परिषदेचे आयोजन कुठे करण्यात आले आहे? तर ऑब्व्हियसली ते कुठे होणार आहे? नवी दिल्ली इथे.
वाटलं आजचं सेशन नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे आणि ज्यांनी ज्यांनी आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी नक्कीच वीरा करिअर अकॅडमीला सबस्क्राईब करायचं आहे. लक्षात घ्या मित्रांनो, आपण जे काही टॉपिक इथं घेतोय ते परीक्षेला अनुसरून असतात, त्याच्यामुळे तुम्हाला टेलिग्राम ग्रुप जॉईनसुद्धा करायचा आहे. ठीक आहे, टेलिग्राम ग्रुपला जॉईन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला नवीन काय जाहिराती येतील त्या नक्कीच माहिती पडतील आणि चॅनलला सबस्क्राईब करत चला, जेणेकरून जे काही नवीन अपडेट तुम्हाला बघायला मिळतील चालू घडामोडीचे म्हणा किंवा GKचे टॉपिक म्हणा, ते आपण आपल्या चॅनलवर घेत असतो, तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. Please like, share and subscribe the channel. Thank you for watching मित्रांनो, भेटूया उद्या सेशनमध्ये.